namskar, कसे आहात? बरे आहात ना? आता वाजलेले आहेत पावणे तीन आणि माझी ड्युटी झालेली आहे. मी आलेली आहे घरी आणि घरी आल्यानंतर इतका कंटाळा येतो ना, काहीसुद्धा करावं वाटत नाही. कारण एक ड्युटी एक अशी असते ना, टीचर्स ड्युटी फार टफ असते आणि इतकं त्या मुलांना वळण लावणं, शिकवणं, त्यांना कंट्रोल करणं खूपच अवघड काम असतं. तर कंटाळा कंटाळा येतो. घरी आलं की एक दोन तास तरी काहीच असं करावं वाटत नाही, जेवावंसुद्धा वाटत नाही. फक्त एक कप चहा घ्यावं आणि निवांत थोडा वेळ बसावं असं वाटतं. एकदम डोकं शांत होईपर्यंत दुसरं काहीच काम करावं वाटत नाही. तर आता मीही आल्या आल्या बसले, थोडा वेळ चहा वगैरे घेतले आणि आता मी तुमच्याशी बोलायला सुरुवात केली आहे. तर आजचा व्लॉग मी सुरू करत आहे. तर आज दिवसभराची ॲक्टिव्हिटीज काय झाली, बहुतेक आजचा जो व्लॉग आहे मी शाळेतलाच दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण आता टीचर्स डे जवळ येत आहे आणि आमची टीचर्सचे ॲक्टिव्हिटी आता सुरू झालेली आहे. म्हणजे टीचर्स साठी मुलांनी दहावी अकरावी बारावीच्या मुलांनी कॉम्पिटिशन ठेवलेले आहेत, विविध स्पर्धा ठेवलेल्या आहेत टीचर्स डेच्या निमित्ताने. त्या कोण स्पर्धेमध्ये कोण भाग घेईल त्यांचा त्यांचा आपला विचार असतो. तर आम्ही एक एक स्पर्धेमध्ये भाग घेत आहोत आणि ती स्पर्धा कशी चाललेली आहे थोडासं मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला मग पाहूया आजचा ब्लॉग आणि सतत आमच्या बरोबर तुम्ही राहा, सपोर्ट करा आणि हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. तर चला बघूया, शेवटपर्यंत बघा.
आणि हे जे पाहता ना तुम्ही, हे टीचर्सनी काढलेली रांगोळी आहे, कारण रांगोळी कॉम्पिटिशनसुद्धा ठेवलेले होते टीचर्समध्ये आणि ज्याला इंटरेस्ट आहे त्या टीचर्सनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि रांगोळी काढलेली आहे. पहा, तुम्हाला मी दाखवते, चला मग. आणि इथं पहा, डोनेट करण्यासाठी मुलांनी खूप काही आणलेलं आहे. अनाथ आश्रम, वृद्धाश्रम ह्यांना देण्यासाठी आजची ॲक्टिव्हिटी ते पण आहे की मुलांना कळावं की कशा परिस्थितीमध्ये जीवन जगत असतात लोक, किती गरीब असतात, किती असहाय्य असतात आणि आपण त्यांची मदत केली पाहिजे, हे आपलं मानवता धर्म आहे. असं मुलांना पाठ शिकवण्यासाठी म्हणून हे ॲक्टिव्हिटी आज ठेवलेली आहे. तर खूप मुलांनी खूप काही सामान आणलेलं आहे. डाळ आहे, राईस आहे, तांदूळ आणलेला आहे आणि कपडे वगैरे, पैसे सर्व जमा करून आता देण्यासाठी जायचं आहे. अनाथ आश्रम आहे तिथे, वृद्धाश्रमसुद्धा आहेत आणि सर्व ठिकाणी देण्यासाठी जायचं आहे. तर त्यासाठी सर्व मुलं सर्व सामान वेगळं वेगळं करत आहेत आणि पॅकिंग चालू आहे.
ये अलग कर दिए क्या ये?
ये मैम वही है जो जाते ही देना है ना, हाँ वो सब अलग कर दिया।
राइस वगैरह सब अलग कर दिए, वो दाल. हाँ हाँ अलग कर दिए.
और ये तो जाते ही वो खाने वाली चीजें खराब होने वाली, किसी ने तो लड्डू भी बना के भेजे हैं, लड्डू, केक, ये केक है, हाँ लड्डू भी है मैम, एकदम पैकेट भरा हुआ लड्डू है, हाथ से बना के दिया है।
हाँ हाँ हाँ, ये खराब होने वाली चीज़ें रहती हैं. हाँ अच्छा, केक भी दिए. अरे वाह, खाने हाँ हाँ देखिए, हाँ हम्म, अच्छा है ना.
चलो अच्छा है। ये स्नैक्स ये तो बस साथ में लेके जाना है, ये बाकी भिजवा देना मैम।
बहुत सारी चीज़ें आ गई ना वैसे, है ना बच्चों ने. और ये देखो कपड़े भी दे रहे हैं, देखो.
आधे पैकेट मैम बाहर भी जाते हैं, बेडशीट वगैरह की, इसमें साड़ियाँ ही है सारी।
हम्म, साड़ियाँ भी. हम्म.
देखो अपना हमने पैक करा दिया।
त्यानंतर song competition होते, मुलांनी ठेवले होते टीचर्स डेच्या निमित्ताने आणि खूप कमी टीचर्सनी त्यामध्ये भाग घेतलेला आहे. तर चला पुढची ॲक्टिव्हिटी. प्रोफेशनल गायक तर आम्ही नव्हतोच, जसं आलं तसं आम्ही गायलेलं आहे.
चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम. हर शरीर मंदिर सा पावन, हर मानव उपकारी है, जहाँ सिंह बन गए खिलौने, गाय जहाँ माँ प्यारी है. चंदन है इस देश की धरती, तपोभूमि हर ग्राम है, जहाँ सवेरा शंख बजाता, लोरी गाती शाम है, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है.
आवा तेरे मुँह बिच खंड पावा, ले जा तू संदेशा मेरा, मैं सदके जावां। बागों में फिर झूले पड़ गए, पक गया मिठियां अंबियां। ये छोटी सी जिंदगी पे रात लंबिया लंबिया, ओ घर आजा परदेसी, कि तेरी मेरी जिंदड़ी, ओ घर आजा परदेसी, कि तेरी मेरी जिंदड़ी।
अनहोनी पग में कांटे लाख बिछाए, होनी तो फिर भी बिछड़ा यार मिलाए। अनहोनी पग में कांटे लाख बिछाए, होनी तो फिर भी बिछड़ा यार मिलाए।
ये विरहा ये दूरी, दो पल की मजबूरी, फिर कोई दिल वाला लगा के तो घबराए. तरम पम धारा बहती है, बहके कहती है, बहती धारा बन जा फिर दुनिया से दूर, एक दिन मिट जाएंगे माटी के मोल. पंक्तियां आप लोग के लिए. बड़े अच्छे लगते हैं ये धरती, ये नदियाँ, ये रैना और तुम. हम तुम कितने पास कितने दूर हैं चांद सितारे. सच पूछो तो मन को झूठे लगते हैं ये सारे. ये रैना और और तुम. Thank you so much.
बनाए, एक नई दुनिया बसाए, हो आओ तुम्हें चांद पे ले जाए, प्यार भरे सपने सजाए, छोटा सा बंगला बनाए, एक नई दुनिया बसाए, हो आओ तुम्हें चांद पे ले जाए. प्यार की है दुनिया दूर आसमां पे, मिल के ना बिछड़े कोई वहाँ पे, ऐसी भी एक डगर है, ऐसा भी एक नगर है, हो आओ तुम्हें चांद पे ले जाए, प्यार भरे सपने सजाए, छोटा सा बंगला बनाए, एक नई दुनिया बसाए, हो आओ तुम्हें चांद पे ले जाए.
तर अशा प्रकारे आतापर्यंत ॲक्टिव्हिटी झालेली आहे टीचरच्या. अजून पुढे पण होणार आहे, ते पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणारच आहे. तर आतापर्यंतचे तुम्हाला हे जे ॲक्टिव्हिटीज आम्ही केलेलं कसे वाटले, आमचे गायलेले गाणे कसे वाटले नक्की कमेंट्स करून सांगा आणि पुढच्या व्हिडिओला तुम्ही पाहायला तयार राहा. तर इथंच संपवते हा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कळवा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.